शेतकरी मित्रांनो, तुम्ही आत्ताच हे जे ऊस बघितला आहे, ह्या ऊसाची लागवड करून ह्याला फक्त 25 दिवस झालेत. 25 दिवस लागवड करून म्हणजे आपण रोप लावलं होतं आणि ह्या ऊसाची व्हरायटी आहे 86032. तर ह्याची रोपाची लागवड करून ह्याला आता 25 दिवस झाले. तर आपण बघू शकतात 25 दिवसामध्ये ह्याला फुटवे कसे झाले. तर ह्या बघा, एका एका जागेवर असे फुटवे झाले 25 दिवसामध्ये. हो का, 1 2 हे 3 आणि हे 4 आणि हे जठाकोंब 5वा. परत इथं पण तसंच आहे, 1 2 3 4 आणि जठाकोंब 5वा. प्रत्येक जागेवर मागं बघितलं, इकडं बघितलं, इकडच्या सरीत जरी बघितलं तरी 1 4 5 4 5 अशा प्रकारचे हे फुटवे निघायला चालू झाले. शेतकरी मित्रांनो, आता भरपूर अशा जणांचा प्रश्न येईन शेतकऱ्याचा किंवा आमच्या इथं तर तुम्हाला तर 25 दिवस लागले, आमच्या इथं 15 दिवसामध्ये रोपाला फुटवे आलते, हे झालतं. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्या शेतकऱ्याला कन्फ्युजन तयार करतात काही काही जण. म्हणजे ते कसं, तर आपण ज्यावेळेस रोपाची लागवड केली तर ह्या रोपाचं वय होतं आपल्या 20 ते 25 दिवस. 20 ते 25 दिवसाचा असणारं रोप आपण इथं लागवड केली होती. त्याच्यामुळं त्याचं वय कमी असल्यामुळं त्याला फुटवे येण्याचा जे कालावधी असतोय हे तेवढा वेळ घेणारच असतंय. त्याच्यामुळं आपण ह्याला ड्रिंचिंग केल्यामुळं ह्याच्यामुळं पण चांगले फुटवे आले. आणि भरपूर असे आहेत की आमच्या 15 दिवसामध्ये त्या रोपाला फुटवे आले, 10 दिवसामध्ये चांगले फुटवे आले, चांगलं डेव्हलप झालं. हे आपलं जे आलडो आलडो सांगत येतं आणि सांगत येत की आम्ही ही ड्रिंचिंग केली, आम्ही ती ड्रिंचिंग केली, असं करून शेतकऱ्याची आपल्याला हे दिशाभूल करते येतं. त्याचं कारण असतंय की बरेच जण हे असं रोप कट करून घेतात असं वरून आणि त्याला असे फुटवे आलेले असते जवळपास. हो का, म्हणजे आता एवढ्याला नसते तर पण लहान लहान का होईना पण त्याला कोंब यायला चालू झालेले असते. तर अशा अवस्थेमध्ये जर रोप लावलं तर ह्याला तुम्हाला एक 10 दिवसात 15 दिवसातच फुटवे दिसायला चालू होते. म्हणजे रोपाचं वय लागवड करताना रोपाचं आपल्या जे वय हे आपल्या फुटव्यासाठी एकदम महत्त्वाचं आहे. आणि जर लहान वयामध्ये जर हे रोप जर लावण्यात आलं तर ह्याच्यामुळे एकदम चांगल्या डेव्हलप होत्यात, पुन्हा आणखीन फुटवे निघण्यासाठी पण ते चांगलं काम करतंय. जास्त वयाचं रोप आहे हे दिसायला चांगलं दिसन पण तेवढं म्हणावं असं डेव्हलप होणार नाही. त्याच्यामुळं रोप लागवड करताना रोपाचं वय हे योग्य असलं पाहिजे. तर मित्रांनो, आपण ह्याला आता ड्रिंचिंग घेतलेली आहे आणि ड्रिंचिंग कशामुळं केली, काय केली हे मी तुम्हाला एकदा सांगतो. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ऊसाला आपण ड्रिंचिंग केली तर का केली ह्याचं पण काही कारण असेल. तर जर आपण ड्रिंचिंग केली तर हे जे आता रोप आपण एका कॅरेटमध्ये तयार केलेले होते असे, तर ह्या रोपाच्या ह्या ज्या मुळ्या असतात ह्या मुळ्याची वाढ एकदम चांगली झाली पाहिजे, ह्याला फुटवे लवकर येण्यासाठी पण मदत झाली पाहिजे. पुन्हा जे हे कोंब आहे सगळा, तर हे कोमाचे जर फुटवे चांगले आले, मुळ्याच मजबूत झाल्या तर कोंब आपला मजबूत राहतोय. परत आणखीन ह्याची रोगप्रतिकारक शक्ती पण चांगली वाढते. आणि मित्रांनो, जर लहानपणीपासूनच जर ते पीक आपलं जर चांगलं असेल तर मोठ्यापणी पण ह्याचे जे फुटवे असते आणि हे असन हे सगळं मजबूत राहण्यासाठी आणि आपलं पीक निरोगी राहण्यासाठी हे काम करीत असते. तर त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो ड्रेंचिंग ही केली पाहिजे. हे जे आपल्या मागं जी जमीन दिसती ही निचरा होणारी जरशी जमीन आहे. जर समजा तुमच्या जमिनीमध्ये जर वल धरून राहत असेल तर इथं 25 दिवसाला फुटवे झाले, तुमच्या वावरामध्ये 30 दिवसाला होऊ शकते. तर पण फुटवे हे चांगले निघणार. आणि आपण आपल्या जे सगळं आमचं जे शेड्यूल आहे ह्या शेड्यूलच्या प्रमाणे मी सगळं सांगायला लागलो आहे, ड्रिचिंग देणार आहे. आणि ज्या शेतकऱ्याला जर काय ड्रिचिंग करायची काय जर माहीत नसेल तर आपल्या फेसबुक चॅनलला दत्ता डोईफोडे ह्या नावावर जा, तिथं आपण काय काय प्रोडक्ट वापरले, कसे ड्रिचिंग केली, काय केली हे सगळं मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. पण जर समजा तुमच्याकडे जर प्रोडक्ट जर नाही भेटले तर तुम्ही त्याच्यामध्ये काही घटक दिलेले आहेत, मी ते पूर्ण घटक काय काय आहेत ते वाचून दाखवलेले आहेत. तसेच तुमच्या जवळच्या दुकानदाराकडून हे घटक घ्या. आणि मित्रांनो, आपण शेतकऱ्यांनी कधी पण घटकावर काम केलं पाहिजे. जे काही आपल्या औषधामध्ये ह्याच्यामध्ये कंटेन असते तेच कंटेनचे औषधं आपण वापरले पाहिजेत. असं नाही की मी सांगतो हेच प्रोडक्ट वापरा म्हणून, तुम्ही तुमच्या हिशोबाने जे चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट असतील ह्याचा वापर करून तेच घटक घेऊन फक्त चांगल्या कंपनीचे प्रोडक्ट घ्या आणि वापरा. तर मित्रांनो, gavkari apla shetkari mitr हे यूट्यूब चॅनल आहे आणि दत्ता डोईफोडे हे फेसबुकला पेज आहे, या दोन्हीला पण फॉलो करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. काही जर चुका होत असल्या तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. राम राम.